की मणिपूरवरनं जेव्हा निघालंय आणि जेव्हा ज्या पद्धतीने राहुल गांधींची फॅन फॉलोईंग वाढते आणि ज्या पद्धतीने काँग्रेसचा आज प्रभाव वाढतो, हे हे बघून आम्हाला पण खूप चांगलं वाटते आणि हे बदल झालं पण पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्याच्यामुळे आज युवांना बेरोजगारी, एम एस पीचा, शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना भाव, हे सगळ्या गोष्टीसाठी आज सरकारचा बदल झालाच पाहिजे आणि राहुल गांधी हे देश की आंधी हे येणारच.
तालुक्यामध्ये राहुल गांधीजी यांचा दौरा आहे, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आज राहुलजींचा दौरा आपल्या वाडा तालुक्यात जवळ कालच दाखल झाला पालघर जिल्ह्यामध्ये. मोरचंडी त्याचा रात्री मुक्काम होता. पाच पूर्ण चार तालुक्यांचा सेशन होता आणि मणिपूर्ण ही अ, भारत जोडो न्याय यात्रा ही मणिपूर्ण चालू आहे. आज आपले सौभाग्य आहेत वाडा तालुक्याचे, पालघर जिल्ह्याचे, ते आपल्या भागामध्ये आज राहुल गांधीजी आपल्याला पदार्पण करतात की आपल्या भागातून जातात. हे आज सगळ्यांसाठी आज अ, सुवर्ण दिवस आहे.